मराठा सेवा संघ ही सार्वजनिक सामाजिक नोंदणीकृत संस्था असून युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रात गेल्या पस्तीस वर्षापासून समाज प्रबोधनाचे व समाजसेवेचे कार्य अखंड सुरू आहे. समाजाच्या हितासाठी संघटनेमध्ये तेहतीस कक्ष स्थापन करून संतांचे व महापुरुषांचे मानवतेचे विचार प्रबोधनातून दिले जातात. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि तरुणांचे मूलभूत प्रश्न, हक्क आणि अधिकार याबाबत जनजागृती करण्यासाठी जिजाऊ रथयात्रा मानवतेच्या विचारांचा रथ घेऊन ठाण्यामध्ये दाखल झाली होती. अठरा मार्चला रथयात्रेचा छत्रपती संभाजीनगर येथून शुभारंभ करण्यात आला असून एक मेला ही यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे. तत्पूर्वी ही रथयात्रा कळवा परिसरामध्ये काल दाखल झाली होती. छत्रपती शिवाजींना छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या प्रेरणादायी विचारांची ही जिजाऊ रथयात्रा आहे. यावेळी मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष शिवश्री योगेश पाटील, मराठा सेवा संघाचे कोकण विभाग सचिव मंगेश आवळे, संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार, मराठा सेवा संघाचे ठाणे शहर अध्यक्ष शिवश्री संतोष मोरे, शिवश्री रमेश चौधरी इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. जिजाऊ रथयात्रा कळवा परिसरातून नवी मुंबईकडे रवाना झाली. राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत आपल्या ऐक्याचा जागर घालण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा अंतर्गत मराठा जोडो अभियान आयोजित केलं आहे. रथयात्रेत मराठा बहुजन समाजातील अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते.
सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे. मात्र तीर्थ सिंदखेड राजा येथे शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत. आपण आला तर आपल्याला
सर्वांना जय जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मराठा जनसंवाद दौरे मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान या महाराष्ट्रामध्ये अठरा मार्च दोन हजार पंचवीस वेरूळ इथून शहाजी महाराजांच्या गडीहून निघालेली ही जिजाऊ रथयात्रा पंचेचाळीस दिवसाचा प्रवास करून लाल महाल पुणे येथे याचा समारोप होणार आहे. या रथयात्रा काढण्यामागचा हेतू असा आहे की मागच्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जाती जातीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे, या अठरा पगड जातीला बरोबर घेऊन गेली पं पस्तीस वर्ष मराठा सेवा संघाने एकोप्याचं काम केलेलं आहे. आणि मराठा या शब्दाची व्याख्यासुद्धा मराठा सेवा संघाने सुरुवातीपासून अशी केलेली आहे. राष्ट्रगीतामध्ये मराठा सिंध गुजरात मराठा, पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने मराठा. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आरमारामध्ये अठरा पगड जातीच्या सैनिकांना एकत्र करून त्यांना मावळा या नावाने संबोधलं होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये अठरा पगड जातीची लोक होती, त्यामध्ये मुस्लिम होते, दलित होते, सर्व समाजाची लोक होती.
या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. अशाच प्रकारचा हा जो मराठा आहे या अर्थाने मराठा सेवा संघाने गेली पस्तीस वर्षे काम केलेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये ही परिस्थिती जरा आमच्या लक्षात आली आणि म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष क्रांती पुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या विचारातून आणि मी स्वतः समन्वयक प्राध्यापक अर्जुन तनपुरे आमच्या दोघांच्या विचारातून ही रथयात्रा काढण्याचं ठरलं. याचं नेतृत्व सौरभ दादा खेडेकर हे करतायत आणि गेल्या एक्केचाळीस दिवसामध्ये आम्ही आज ठाणे येथे पोहोचलेलो आहे. पुढचे चार दिवस संपून आम्ही लाल महाल येथे याचा समारोप होणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. कालच आपण सर्व मीडियांना आम्ही सांगितलं होतं, त्या पद्धतीप्रमाणे आज खूप जल्लोषामध्ये, खूप उत्साहामध्ये ठाणेकरांनी घोडबंदर रस्त्यावरून येताना इथपर्यंत आत्तापर्यंत आम्हाला थांबत थांबत प्रत्येक ठिकाणी आमचं जिजाऊ रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. ही जी रथयात्रा आहे हा नुसता जिजाऊचा रथ नाही, तर हा समतेचा रथ आहे, हा न्यायाचा रथ आहे आणि हा पुस्तक दानाचा पण सुद्धा रथ आहे. ह्या दानातून आज आम्ही सर्वांना हेच सांगू इच्छितो की ही जी समतेचा जो हा संदेश देताना प्रत्येक माऊली, आया, बहिणी या सुरक्षित राहायला पाहिजे, त्यांना न्यायदान मिळालं पाहिजे, त्याचबरोबर त्यांना एक प्रकारचं कौटुंबिक माहोल मिळाला पाहिजे आणि हे सगळं करण्यासाठीच ही जिजाऊ रथयात्रा आम्ही केलेली आहे. आताच आमचे समन्वयक तनपुरे साहेबांनी सांगितलं की हे सगळं करत असताना जिजाऊंच्या रथाची महती पूर्ण देशामध्ये कशी पसरेल आणि जेणेकरून ह्या राज्यामध्ये नव्हे तर या देशामध्ये एकोपा कसा निर्माण होईल हेच करायचं आहे. हा सशक्त भारत जर घडवायचा असेल तर सशक्त क्रांती घडली पाहिजे आणि हे क्रांतीची बीजं हे ह्या महाराष्ट्रातनं प्रत्येक वेळेला फेकलेली आहेत आणि ती दगडावर फेकल्यावरती सुद्धा त्याचे भाले तयार होतात. त्यामुळे ही महाराष्ट्राची जी भूमी आहे ही प्रामुख्याने ही लढवय्यांची भूमी आहे आणि ही क्रांतीची भूमी आहे. या क्रांतीच्या भूमीला आणि ह्या आमच्या जिजाऊच्या रथयात्रेला माझा साष्टांग नमन आहे.